हनीमूनहून परत आल्यानंतर काजल तिच्या खोलीत सामान सेट करत होती. तिचा नवरा विवेक काही वस्तू आणण्यासाठी बाजारात गेला होता. तेवढ्यात तिच्या सासूबाई कलावतीताई मोठ्याने ओरडतच काजलच्या खोलीत आल्या. त्यावेळी काजलने आपले काही वैयक्तिक सामान बाहेर काढले होते. ते सामान सासूबाईंना दिसू नये म्हणून त्या सामानावर काजल कपडे टाकून ते सामान लपवू लागली. त्यावेळी सासूबाई काजलकडे नजर रोखून पाहत म्हणाल्या, सुनबाई तू काय लपवत आहेस? काजल घाबरतच म्हणाली, काही नाही आई, माझ्या काही वैयक्तिक गोष्टी आहेत. काजलच्या सासूबाईंनी पटकन त्या सामानावरील कपडे बाजूला केले आणि म्हणाल्या, तुला कोणतीही गोष्ट माझ्यापासून लपवायची काय गरज आहे? काजलला आपल्या सासूबाईंची ही कृती अजिबात आवडली नाही, पण तरीही ती हळूच म्हणाली, काय झाले आई, काही काम होते का? सासूबाई म्हणाल्या, हे बघ सुनबाई, मी कामाची यादी बनवली आहे. त्यात तू सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सर्व कामे आहेत. उद्यापासून तुझा नवराही ऑफिसला जायला लागणार आहे, त्यामुळे उद्यापासून आम्ही उठण्यापूर्वी उठून या यादीत लिहिलेली कामे करण्यास सुरुवात कर. काजलने होकार देऊन यादी घेतली. यादी वाचता वाचता काजलला दम लागला. त्या यादीत कुठेही विश्रांतीसाठी वेळच नव्हता. पण तिने विचार केला, सुरुवात तर करून बघू, या यादीतील किती कामे पूर्ण करता येत आहेत ते तरी समजेल. दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता काजल उठली आणि घर साफ करून अंघोळीला गेली. त्यानंतर सासूबाईंच्या पूजेची तयारी करून ती फुले तोडण्यासाठी बागेत गेली. तेवढ्यात एक मोठा साप तिच्या पायाजवळून सरपटत पुढे गेला. तेव्हा ती किंचाळली आणि धावतच घराच्या आतमध्ये आली. तिची किंचाळी ऐकून विवेक विवेकही जागा झाला होता. डोळे चोळत तो पलंगावर बसला आणि धावतच हॉलमध्ये आला. तेव्हा काजलने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, तिथे तिथे बागेमध्ये एक खूप मोठा साप आहे. काजलचे असे घाबरलेले बोलणे ऐकून विवेक हैराण होत म्हणाला, तू एवढ्या सकाळी बागेमध्ये का गेली होतीस? काजल म्हणाली, मी तर ते. तेवढ्यातच काजलच्या सासूबाई तिथे पोहोचल्या आणि काजलवर ओरडत म्हणाल्या, अगं तुला काही लाज शरम आहे की नाही? घरामध्ये आम्ही सुद्धा राहतो, आमच्या समोर तू तुझ्या नवऱ्याला अशी मिठीत पकडून उभी आहेस. कलावती ताईंना समोर पाहिल्याबरोबर विवेक आणि काजल एकमेकांपासून दूर झाले. तेव्हा कलावती ताई म्हणाल्या, सकाळी सकाळी एवढ्या जोरात ओरडायला काय झालं आहे तुला? काजल म्हणाली, आई मी बागेमध्ये एक खूप मोठा साप पाहिला. तेव्हा विवेकने पुन्हा एकदा काजलला विचारले की तू एवढ्या सकाळी बागेमध्ये काय करण्यासाठी गेली होतीस? काजल म्हणाली, मी आईंसाठी पूजेची फुलं आणायला गेली होती. विवेक म्हणाला की जरा प्रकाश पडल्यानंतर तरी जायचं ना, आता तुला साप चावला असता म्हणजे. काजलच्या डोळ्यात पाणी आले. लहानपणापासून तिला सापाची खूपच भीती वाटत होती आणि आज तिने प्रत्यक्षात स्वतःच्या पायाजवळ साप पाहिला होता, त्यामुळे ती प्रचंड घाबरली होती. ती घाबरतच म्हणाली, आई म्हणाल्या होत्या की मी उठण्याआधी मी सांगितलेली सर्व कामं करून घे.
विवेक आपल्या आईकडे पाहत म्हणाला, आई, हे खरं आहे का? कलावतीताई म्हणाल्या, तू सासू आणि सून यांच्यामध्ये नाही बोललास तरच बरे होईल. सुनबाईकडून कोणते काम कधी आणि कसे करून घ्यायचे ते मी बघेन. आता तर तुझं लग्न होऊन एक महिना सुद्धा झालेला नाही, तरच तू तुझ्या बायकोच्या बाजूने बोलू लागला आहेस. सुनबाईने तुला काय खायला घातले आहे त्यामुळे तू मला प्रश्न विचारत आहेस? अरे, मी तुला लहानाचा मोठा केला आणि तुझं लग्न करून दिले. मी क- तुला कधीच परके केले नाही आणि आता तूच माझ्या विरोधात बोलणार? तुला लाज वाटत नाही का? बायको समोर आईला प्रश्न विचारतो आहेस. आता विवेक अचानक शांत झाला, कारण त्याची आई त्याला शिव्या देऊ लागली होती. पण विवेकने साप पकडणाऱ्यांना फोन करून बोलावून घेतला आणि सापाला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण साप कुठेच सापडला नाही. त्या दिवसापासून काजल जेव्हा कधी बागेत जायची तेव्हा ती खूप सावध असायची. तो साप पुन्हा दिसेल अशी भीती सतत तिच्या मनात असायची. तिची सासू तिला काही कामासाठी बागेत पाठवायची आणि जेव्हा काजल घाबरत घाबरत बागेत जायची तेव्हा सासूबाई रागाने म्हणायच्या, अगं सुनबाई, तुला काही होणार नाही, तू एवढी का घाबरतेस? तो साप आहे, तुला पाहून स्वतःच पळून जाईल. त्या दिवसापासून कलावतीताईंनी स्वतः मात्र बागेत जाणं बंद केलं होतं. काजलला ह्या सर्व गोष्टी समजत होत्या. तेव्हा काजल विचार करू लागली, सुनेच्या जीवाला काही किंमत नाही का? त्यामुळे आई मला संकटात पाठवण्यापूर्वी एकदाही विचार करत नाहीत. विवेक नेहमीच त्याच्या ऑफिसच्या कामात व्यस्त राहत असायचा, पण कधी कधी त्याच्या सुद्धा लक्षात यायचं की त्याची आई त्याच्या बायकोबद्दल अजिबात सहानुभूती दाखवत नाही. काजलला थकवा आला असेल आणि ती आजारी असेल तरीही आपली आई तिला घरची सर्व कामे करायला सांगते, हे विवेकने पाहिले होते. तरी तो आईला काहीच बोलत नसायचा. पण जेव्हा तो आपल्या बायकोला मदत करण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा मात्र त्याची आई विवेकवरच ओरडायची आणि म्हणायची, तू बायकोचा गुलाम आहेस का? त्यामुळे तू घरातील कामांमध्ये बायकोची मदत करत आहेस. तेव्हा विवेकला लाज वाटायची आणि तो काम सोडून तिथून निघून जायचा. त्यामुळे काजलला आरामही मिळत नव्हता आणि आयुष्य आनंदाने जगताही येत नव्हतं. काजलची सगळी स्वप्ने धुळीस मिळाली होती. पण काजलचा नवरा अगदी तसाच होता जसा तिला हवा होता. तिने विचार केला होता विवेक अगदी तसाच होता. पण सासूबाईंसमोर तिच्या सर्व स्वप्नांचे तुकडे होत होते. विवेक ना तिच्यावर प्रेम उघडपणे व्यक्त करू शकत होता, ना तो तिला घराच्या कामात मदत करू शकत होता, ना तो तिची चांगली काळजी घेऊ शकत होता. फक्त रात्रीच्या वेळी काही तास ते एका खोलीत एकमेकांसोबत असायचे तेवढेच. त्या व्यतिरिक्त विवेक आणि काजल एकमेकांना भेटण्यासाठी तरसत असायचे. इकडे कलावती ताईंचे वागणे आपल्या सुनेप्रती दिवसेंदिवस कठोर होत चालले होते. अशातच समजले की काजल आई होणार आहे. या बातमीने तर पूर्ण घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. परंतु कलावती ताईंनी स्पष्टपणे सांगितले की माझी तब्येत ठीक नसते, माझे गुडघे दुखतात, त्यामुळे मी सुनबाईची सेवा करू शकत नाही आणि मी सुनबाईला तिच्या माहेरीही पाठवणार नाही, कारण सुनबाई माहेरी गेली तर या घरातील कामे कोण करेल? त्यामुळे सुनबाईने तिच्या माहेरून आपल्या बहिणीला बोलावून घ्यावे, हेच तिच्यासाठी चांगले होईल.
आता जोपर्यंत काजलकडून कामे होत होती तोपर्यंत कोणतीच अडचण नव्हती. परंतु काही दिवसानंतर जेव्हा काजलला काम करताना त्रास होऊ लागला तेव्हा तिने आपल्या आईला फोन केला आणि आपली छोटी बहीण रजनीला तिच्या मदतीसाठी पाठवण्यास सांगितले. तेव्हा रजनी मोठ्या आनंदाने आपल्या ताईची काळजी घेण्यासाठी तिच्या घरी पोहोचली. आता कलावती ताई रजनीकडून त्याच अपेक्षा ठेवत होत्या ज्या अपेक्षा त्या आपल्या सुनेकडून ठेवत होत्या. त्यामुळे रजनी एक मिनिटासाठी जरी आराम करण्यासाठी बसली तरी लगेचच कलावती ताई तिला ऐकवत असायच्या, तुला इथे काम करण्यासाठी बोलवली आहे, पण तू तर आराम करत आहेस. सुरुवातीला तर रजनी काहीच म्हणाली नाही, पण परंतु हळूहळू ती कलावती ताईंना उलट उत्तर देऊ लागली होती की मी सुद्धा माणूसच आहे, मलाही थकवा येतो. तेव्हा कलावती ताई तिच्यावरच ओरडतच म्हणायच्या, तू लहान असूनही केवढी भांडतेस, तुझ्यासारख्या मुली सासरच्या घरात टिकूच शकत नाही. रजनी मनात विचार करत राहायची की तुझ्यासारख्या सासूसोबत राहायला कुठल्याही सुनेला आवडणार नाही. माझी ताई तुझ्यासोबत कशी राहते काय माहित. बरं, हळूहळू वेळ जात होती. एके दिवशी काजल बाथरूम मधून बाहेर असताना तिचा पाय घसरला आणि ती पडली. त्यावेळी काजल वेदनेने किंचाळू लागली. तेवढ्यात रजनी धावत आली. तिने आपल्या ताईला उठवली आणि ताबडतोब विवेकला फोन करून बोलावले. तेवढ्यात कलावती ताई म्हणाल्या, अगं काय झालं, सुनबाई पडली असेल तर तिला थोडा वेळ आराम करू दे, हॉस्पिटलमध्ये जायची काय गरज आहे. रजनी चिडली आणि म्हणाली, तुम्हाला दिसत नाही का ताईला किती त्रास होत आहे, तिला काही झालं तर? तेव्हा कलावती ताई म्हणाल्या, तिला काही होणार नाही, ती फक्त आराम करण्याचे नाटक करत आहे, पडल्यावर फारसा त्रास होत नाही. तेवढ्यात विवेक घरी आला आणि काजलला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. त्यावेळी कलावती ताई त्याच्यासोबत हॉस्पिटलमध्ये गेला. तेथे पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की काजलची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. डॉक्टरांचे असे बोलणे ऐकल्यावर कलावती ताई म्हणाल्या, डॉक्टर साहेब काहीही करा पण हिच्या पोटात असणाऱ्या आमच्या वारसाला वाचवा. सुई सून काय ही नाही तर दुसरी सून आणता येईल. हे ऐकून रजनी आश्चर्यचकित नजरेने कलावती ताईंकडे पाहू लागली. तर विवेकने आपली मान शर्मेने खाली झुकावली, पण तो आईला काहीच बोलला नाही. रजनीला खूप वाईट वाटत होतं. दुसरीकडे ऑपरेशन थिएटरमध्ये काजलचे ऑपरेशन सुरू होते. आई आणि बाळाचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टर सर्वतोपरी प्रयत्न करत होते. अखेर एक तासानंतर डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले आणि म्हणाले, काजलने एका मुलाला जन्म दिला आहे आणि आई आणि तिचे बाळ दोघेही निरोगी आहेत. तेव्हा कुठे रजनीने सुटकेचा निश्वास सोडला. पण तिने ताबडतोब तिच्या आई वडिलांना फोन करून सर्व प्रकार सांगितला आणि म्हणाली की ताईची सासू तिची अजिबात काळजी घेत नाही. हॉस्पिटलमध्ये तर त्या अशा म्हणाल्या की सून दुसरी आणता येईल, पण आमच्या वारसाला वाचवा. हे ऐकून काजलचे आई बाबा चांगलेच संतापले. ते त्याच दिवशी हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि विवेकला म्हणाले की तुझ्या आईला आमच्या मुलीची काळजी नाही, मग तिने तुझ्यासोबत का राहावे? आता ती आई झाली आहे, आता तिची आणखीन काळजी घ्यावी लागेल. पण तुझ्या आईला आमच्या मुलीच्या जीवाची काळजी नाही, म्हणून आमची मुलगी ही अशा घरात राहणार नाही. आम्ही तिला हॉस्पिटलमधून थेट आमच्या घरी घेऊन जाऊ.
विवेकने त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी विवेकचे काही एक ऐकले नाही. जेव्हा कलावती त्यांना समजले की काजलला तिचे आई वडील त्यांच्या घरी घेऊन जात आहेत, तेव्हा त्या संतापल्या आणि म्हणाल्या, तुम्हाला तुमच्या मुलीला घेऊन जायचं असेल ना तर घेऊन जा, पण माझा नातू कुठेही जाणार नाही. तो माझ्या मुलाचा एक भाग आहे. तेव्हा काजलची आई म्हणाली की तुमचा नातू फक्त तुमच्या मुलाचा भाग नाही, तर माझ्या मुलीचा देखील एक भाग आहे. आणि जिथे आई असेल तिथेच बाळ असेल. तुम्ही तुमच्या मुलाला तुमच्या मुठीत ठेवलं आहात, म्हणून माझी मुलगी तुमच्या मुठीत राहील असं नाही. कलावती ताई म्हणाल्या, मग मी माझ्या मुलाचा तुमच्या मुलीपासून घटस्फोट घेईन आणि माझ्या मुलाचं दुसरं लग्न करीन. तुम्हाला तुमच्या मुलीचा खूप अभिमान आहे ना, मग तिला तुमच्याच घरी राहू द्या. माझ्या घरात दुसरी सून येईल. विवेक आता गप्प बसू शकत नव्हता, कारण त्याचा संसार उद्ध्वस्त होत आहे हे त्याला दिसत होते. म्हणून तो रागाने म्हणाला, आई, मुलगाच राहिला नाही तर सून कुठून येणार? हे ऐकून कलावतीताई त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागल्या. तेव्हा विवेक म्हणाला, हो आई, आता मी ठरवलं आहे की मी माझ्या बायको आणि मुलासोबत राहण्यासाठी मी तुझं घर सोडेन. हे ऐकून कलावतीताई रडू लागल्या. अरे देवा, लग्न होताच मुलगा बदलला. आता तो त्याच्या बायकोच्या कुटुंबाचा सदस्य झाला आहे. तो आपल्या आईला आपले कुटुंब मानत नाही. तेव्हा विवेक चिडून म्हणाला, थांब आई, इथे हॉस्पिटलमध्ये नाटक करण्याची गरज नाही. तू माझ्या बायकोच्या जीवाची कधीच पर्वा केली नाहीस. नेहमी मी ऐक ऐकत आलो आहे, पाहत आलो आहे, तुझा एकच विचार आहे. तू नेहमी म्हणतेस दुसरी सून घेऊन येईन. तू दुसरी सून आणशील, पण तू कधी हा विचार केला आहेस का की मी दुसऱ्या कोणत्या मुलीचा माझी बायको म्हणून स्वीकार करू शकेन की नाही? आई, तुला सून नको, फक्त काम करणारी मोलकरीण हवी. आई, तुला मोलकरीणच हवी असेल तर तुला एक हजार रुपयात कितीतरी मिळतील, पण माझी बायको आणि तिची जागा मी दुसऱ्या कोणाला देऊ शकत नाही. ही गोष्ट तू कायम लक्षात ठेव. आज मी ठरवलं आहे की मी आता तुझ्यासोबत राहणार नाही. तू तुझ्यासाठी मोलकरीण ठेव, ती तुझी सर्व कामं करेल. एवढं बोलून विवेक रडू लागला. मग तो सासू आणि सासऱ्यांना म्हणाला, मला माफ करा, मी तुम्हाला वचन दिले होते की मी तुमच्या मुलीची काळजी घेईन, पण मी तिला माझ्या आईपासून वाचू शकलो नाही. पण आता माझी बायको माझ्या आईसोबत अजिबात राहणार नाही. हे ऐकल्याबरोबर कलावतीताईंना खूप मोठा धक्का बसला. पण तरीही त्या उद्धटपणे रागातच म्हणाल्या की तुला पाहिजे तिथे तू जाऊ शकतोस, मला काही फरक पडत नाही. मग विवेकने भाड्याने घर घेऊन स्वतंत्र राहण्याची व्यवस्था केली आणि बायकोसहित हॉस्पिटलमधून थेट तिथे गेला. तिची काळजी घेण्यासाठी रजनीही त्यांच्यासोबत गेली होती. आता काजलला कोणी टोमणे मारणारे नव्हते. आता कलावतीताई एकट्या पडल्या होत्या. त्यांना आपल्या नातवाला भेटण्याची तळमळ होत होती, पण त्यांनी आपल्या सुनेला मान दिला नव्हता. मग त्या नातवाचे सुख कसं उपभोगणार? कालांतराने जेव्हा कलावतीताईंचे वय जास्तच वाढू लागले तेव्हा त्यांना आपल्या चुका लक्षात आल्या आणि उद्या आपले काय होईल अशी भीती त्यांना वाटू लागली. मी माझा मुलगा आणि नातवाशिवाय मरेन हा विचार मनात येताच त्या एक दिवस आपल्या मुलाच्या फ्लॅटवर गेल्या आणि काजलची माफी मागू लागल्या. माझी चूक झाली, मला माफ कर, मला माझ्या नातवासोबत वेळ घालवायचा आहे.
मला माझ्या डोळ्यांसमोर माझा मुलगा आणि माझे पूर्ण कुटुंब हवं आहे आणि मी तुझ्यासोबत खूप वाईट वागले आहे. पण आता मला समजलं आहे की जर मी माझ्या सुनेला प्रेमाने वागवले नाही तर मला ना मुलगा मिळणार आहे ना माझा नातू. त्यामुळे कृपया मला माफ करा आणि तुम्ही सर्व आपल्या घरी परत या. काजललाही सासूला एकटे सोडणे पसंत नव्हते आणि आता सासू माफी मागत असल्याने तिने आपल्या सासूबाईंना संधी द्यायचे ठरवले होते. विवेक संध्याकाळी ऑफिसवरून घरी आला तेव्हा तिने त्याला खूप समजावले आणि शेवटी विवेकनेही घरी जायला होकार दिला. जेव्हा ते घरी पोहोचले तेव्हा कलावतीताईंनी त्यांचा मुलगा आणि सून आणि नातवासाठी आरतीचे ताट आधीच तयार केले होते. त्यांनी आरती करून तिघांचेही स्वागत केले आणि नातवाला आपल्या मांडीवर घेतले. पण दोन वर्षाचा छोटा आरव त्याच्या आजीला ओळखू शकला नाही. असे असले तरी कलावतीताईंनी हेही ठरवले होते की आता त्या आपल्या नातवावर आणि सुनेवर इतकं प्रेम करतील की ते पाहून विवेक पुन्हा आपल्या आईला पूर्वीसारखा प्रेम आणि आदर देऊ लागेल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.